आमचं इतकंच म्हणणं आहे कि जी निविदा प्रक्रिया तीन महिन्यामध्ये राबून त्या कामाला सुरुवात होणं अपेक्षित असताना जवळपास अठरा महिन्याचा कालावधी ती काम सुरू व्हायला का गेला आणि नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांनी त्यांच्याच पहिल्या बैठकीत सदरची निविदा प्रक्रिया रद्द करा आणि फेरनिविदा काढा म्हणून सांगितलं आणि त्याच नगरविकासच्या सचिवांनी दुसरी मिटिंग घेऊन त्या मध्ये त्यांनी की सदरच्या कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश द्या अशी दोन वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय कुणाच्या दबावामुळे घेतले गेले आणि जी निविदा प्रक्रिया तीन महिन्यात संपवणं अपेक्षित असताना ते टेंडर ओपन करायला आठ महिन्याचा कालावधी कुणाच्या दबावामुळे लागला कुणाच्या भ्रष्टाचाराच्या हव्यासामुळे लागला ह्याच्या बाबतीतलं उत्तर त्या लोकांनी देणं अपेक्षित आहे त्याचं उत्तर न देता नुसतं इकडच्या तिकडच्या गोष्टी करण्यापेक्षा का अठरा महिने लागले ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना त्याचं उत्तर द्यावं आणि ह्याच्या संदर्भात एसआयटी चौकशीची मागणी आम्ही केली आहे आणि ह्या एसआयटी चौकशीमध्ये जे कोणी त्याच्यात दोषी असतील ते समोर येतील सरकार तर त्यांचंच आहे जर समजा त्याच्यात आम्ही कोण दोषी असाल तर आम्हाला शिक्षा होईल आणि ती दोषी असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि सरकारनं जर यासाठी नाही स्थापन केली तर त्या ठिकाणी मान्य न्यायालयात आम्ही त्याच्यावरती दाद मागू आणि चौकशी करू की कुणामुळे अठरा महिने धाराशिवच्या जनतेला खड्ड्यातनं रस्त्यातनं प्रवास करावा लागला आणि ज्याच्यामुळं अनेक तरुणांचे जीव गेले दुसरी गोष्ट की त्यांनी जे सांगतायत की समोरासमोर या त्यांनी तारीख वार आणि वेळ कळवावा आमची तयारी आहे देखील लायकी तपासायची कसं असते नुसत्या पैशावर लायकी नसते लोकांचं शोषण करून धाराचं शासकीय महाविद्यालय निरुळ नेऊन तेरणा ट्रस्ट हडप करून गोरगरीब सभासदाचा पैसा हाणून जी संपत्ती कमावली आहे त्या संपत्तीच्या जोरावर लायकी मोजत नसते लायकी मोजण्याची माणसाचं कर्तृत्व असते माणसाचं वागणं असते आणि त्याच्या बाबतीत मला आपल्याला एवढंच सांगायचंय की ज्या शरद पवारांनी ह्यांना कायम चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री ठेवलं त्या शरद पवार साहेबांची सत्ता गेल्याच्या नंतर एका रात्रीत हे एक कमळाबाईकडं पळालेलं माणूस आहे आणि त्याच्या विरुद्ध आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला आमदार आणि खासदार म्हणूनच संधी दिली पण संकटाच्या संघर्षाच्या काळात आम्ही उद्धवजींना त्या ठिकाणी अंतर दिलं नाही आम्ही संघर्ष करत उद्धवजींच्याच बरोबर आहेत हा आमच्यातला पहिला मूळ फरक आहे आणि दुसरं लायकी तपासण्यासाठी कर्तृत्व चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलेल्या माणसाचं कर्तृत्व काय तर धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनला आणि तोच माणूस जो मंत्री म्हणून राहिला तो माणूस श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर तीनला हे त्यांचं कर्तृत्व आणि आम्ही अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात ज्याच्यामध्ये आम्हाला फक्त एक वर्ष काम करता आलं दीड वर्ष कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं त्या एक वर्षात दाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी चालू केलं आणि ते सुद्धा सरकारच्या मालकीचं स्वतःचा कुठला हिस्सा पार्टनरशिप किंवा स्वतःच्या कुठल्या ट्रस्टमध्ये ते केलं नाही हे पहिलं कर्तृत्व आणि दुसरं जो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्य क्रम त्या ठिकाणी तुळजापूरचा रामदारा तलाव आणि दुधाळवाडीचा साठवण तलाव हे बदलायचं काम सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असताना आणि आम्ही साधे सत्ताधारी पक्षातले आमदार खासदार असताना जयंत पाटील साहेबाच्या सहीनं आम्ही ते बदलून दाखवलं या दोन गोष्टी आणि तिसरी एसच्या माध्यमातून जवळपास चौदाशे कोटी रुपये या जिल्ह्यासाठी आणायचं आणि त्याच्या माध्यमातून जे विद्युतीकरणाचं बळकटीकरण करायचंय त्याची कामं सुद्धा अनेक सबस्टेशन त्याच्यामध्ये आहेत अनेक पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत आगुमेंटेशन आहे फिडर सेपरेशनचं काम आहे त्याचबरोबर तुम्ही बघितलं असं लॉस रिडक्शनचं काम आहे ही कामं त्या ठिकाणी मी केलेली आहेत आणि सगळ्यात महत्वाचं दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदींनी रेल्वेची घोषणा केल्याच्या नंतर एकोणीस पर्यंत साध एक दगड सुद्धा हल्ला नव्हता एकोणीसला ओमराजे निंबाळकर खासदार झाल्याच्या नंतर त्या रेल्वेच्या कामाला त्या ठिकाणी पाठपुरावा केला गती मिळाली आणि आज आपल्याला तुळजापूर पासून काम त्या ठिकाणी पूर्णकडे येत असलेलं दिसतंय साधारणतः मार्चमध्ये त्याची इंजिन ट्रायल सुद्धा त्या ठिकाणी होईल आणि दुसरं राहिलेलं तुळजापूर पासून ते सोलापूरचं जे काम आहे ते माझं कर्तव्य आहे त्याचं सुद्धा टेंडर लवकरात लवकर होऊन ते सुद्धा काम कसं लवकरात लवकर सुरू होईल ह्याच्यासाठी माझा स्वतःचा वैयक्तिक पाठपुरावा त्या ठिकाणी आहे हे आमचं कर्तृत्व आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट जो माणूस सांगतोय हो सा की ज्या माणसाच्या घरातल्याच माणसाने कायमस्वरूपी राजकारण केलं खासदारकीची निवडणूक लढवायची तर बायकोनं आमदारकी लढवायची तर मुलानं किंवा स्वतः आणि आताच दुर्दैव त्याच्या पुढचं असं आहे की आता जिल्हा परिषदची कार्यकर्त्यांची निवडणूक लागली तिथं सुद्धा अध्यक्षपद ओपनला सुटलं तिथं सुद्धा स्वतःची बायकूच काय चाललंय माझं तर भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आव्हान का आहे अशा पद्धतीनं तुमचं शोषण करून पद्मशिव पाटलाच्या घराण्यानं चाळीस वर्ष जी सत्ता आणि संपत्ती कमवली आहे त्याच्यात जा सगळ्यात जास्त संघर्ष आणि त्रास जर कुणाला झाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला झालाय आणि आज त्यांचं सरकार आल्याच्या नंतर फक्त सरकारचा लाभ घेण्यासाठी स्वतः आणलेली मालमत्ता वाचवण्यासाठी ते फक्त भाजपाशी झालेली आहेत आज त्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुकीत सुद्धा स्वतःच्याच घरातला उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा आणि बाकीच्या लोकांनी काय सत्रांजा उचलायचं काम करायचं का मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या उलट आमच्याकडे जर बघितलं तर ओमराजे जिथून आमदार होत होता तिथून खासदार झाल्यावर ओमराजेच्या वो घरातला कुणी त्या ठिकाणी आमदार झाला नाही आज कैलास पाटलांच्या रूपाने सरपंच असलेले त्या ठिकाणी दोन टर्मला त्या ठिकाणी आमदार म्हणून आलेत आणि सगळ्यात महत्वाचं माणसाचं इव्हॅल्युएशन त्यानं केलेल्या कर्तृत्वावर असते आणि जनतेनं आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि एवढंच नाही विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचा प्रभाव होता पण त्याच्या तुलनेत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे मशालीवर तीन आमदार त्या ठिकाणी निवडून द्यायचं काम इथल्या जनतेनं केलंय त्यामुळे आमची लायकी आमचं कर्तृत्व जनतेनं ठरवलंय त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल बोलायची आवश्यकता नाही माझं चॅलेंज आहे ती कोण शुक्राचार आहे ती सांगावा निसतो गो झातला शुक्राचार्य झाकरीतला शुक्राचार्य ती म्हणते ती गंगाधर शक्तिमान हे काळा हुडकून